नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता तुम्हाला माहीत असेल की सगळ्या सरकारी योजनेचे पैसे आता एकाच बँक खात्यात जमा होणार आहेत. जी बँक तुमच्या DBT link आहे त्याच बँकेत तुमच्या सर्व योजनेचे पैसे येणार आहेत. जसं की लाडकी बहीण योजना, श्रावण बाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, अशाच पद्धतीचे सर्व सरकारी योजनेचे पैसे आता एकाच बँक खात्यात जमा होणार. तेच तुमचे पैसे कुठल्या बँक खात्यात जमा होणार ते तुम्ही तुमच्या मोबाईलमधून ऑनलाईन पाहू शकता. ते कसे ते पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे सरकारी योजना, सरकारी भरत्या, महाराष्ट्राचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.
त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला क्रोम ब्राउझरवर यायचं आहे. ते तुम्हाला सर्च करायचं आहे npci.org.in. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिल्या.
त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली स्किप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसत असेल ज्याच्यावर मी ॲरो करत आहे कन्झ्युमर म्हणून, त्याच्यावर तुम्हाला प्लस बटनवर क्लिक करायचं आहे. प्लस बटनवर क्लिक केल्यानंतर नाही तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल ज्याच्यावर मी ॲरो करत आहे भारत आधार शेडिंग एनेबल म्हणून, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन इंटरफेस ओपन होईल.
तर हे बघा, नवीन पेज अशा पद्धतीचं ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे वरती कोपऱ्याला 3 डॉट्स दिसत असतील, म्हणजे 3 रेषा दिसत असतील ज्याच्यावर मी ॲरो करत आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे 4 नंबरचा ऑप्शन दिसेल ज्याच्यावर मी ॲरो करत आहे, ॲप म्हणजे आधार मॅप स्टेटस, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यावरती तुम्हाला 3 बॉक्स दिसत असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला ते कॅप्चा आहे, तो कॅप्चा आहे असा वरचा बघून खाली आहे ते तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर इथं चेक स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो नंबर तुमचा लिंक आहे त्याच्यावर एक OTP येईल, तो OTP येथे टाकून या खाली सबमिट बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला इथे थोडंसं वर ढकलायचं आहे. वर ढकलल्यावर इथे तुम्ही बघू शकता सगळ्यात खाली एक ऑप्शन आहे बँक नेम म्हणून, याच्या पुढे तुमची बँक पण दिसत आहे. आता इथे माझी आहे इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक. इथे तुमची कोणतीही बँक असू शकते, कोणतीही म्हणजे तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक आहे ती बँक इथे तुम्हाला दाखवत आहे. त्या बँकेवर तुमचे सरकारी योजनेचे पैसे येणार आहेत. आणि ज्या लोकांचं इथे बँक दाखवत नाही त्या लोकांनी आता बँकेत जाऊन तुमचं बँकेचे आधार लिंक करावं लागेल, तरच तुमचं इथे दाखवत आहे. आणि इथे जी बँक दाखवत आहे याच बँकेत तुमचे लाडकी बहीण योजनेचे ते सर्व पैसे येतील. आणि ज्यांचं दाखवत नाही त्यांनी बँकेत जाऊन KYC करा, तुमचं पण इथे दाखवल. ही महत्त्वाची बातमी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.